तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सेटिंग काळामध्ये जे काही आपल्याला फवारण्या आवश्यक आहेत कळी काढण्यासाठी अधिक प्रमाणामध्ये, हा शेड्यूल जे आहे मित्रांनो आपण पाहणार आहोत. तर साधारणतः आपण ह्या शेड्यूलमध्ये दोन प्रकारचे शेड्यूल बनवलेले आहेत. ते कसे कसे आहेत ते आपण आता व्हिडिओमध्ये पुढं पाहूया मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे हा नक्कीच थोडासा मोठा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला हा व्हिडिओ रेग्युलर पूर्णपणे पाहायचा आहे, तरच तुम्हाला हा फवारणीचा शेड्यूल कळेल मित्रांनो. जर तुम्ही व्हिडिओ स्किप करून जर बघितला मित्रांनो तर नक्कीच तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काही समजणार नाही आणि ज्या काय तुम्ही ह्या व्हिडिओ ज्या फवारणीचे दोन शेड्यूल जे आहेत, दोन प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी जे बनवलेले आहेत, तर ते शेड्यूलमध्ये तुमचा खूप मोठा गोंधळ होईल आणि जे करायचं आहे ते न होता भलतंच काहीतरी होईल मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता, साहजिक आहे व्हिडिओ मोठा होणार आहे, पण हा सेटिंगसाठीचा व्हिडिओ आहे मित्रांनो, ज्याला आपण सगळ्यात जी महत्त्वाचा जी स्टेप जी आहे डाळिंबातली ती आहे मित्रांनो सेटिंग. सेटिंगवरच तुमचं पूर्णपणे भविष्य डिपेंड आहे. डाळिंब शेतीचं पूर्ण भविष्य आणि उत्पन्न हे पूर्णपणे सेटिंगवर डिपेंड आहे मित्रांनो. त्यामुळे कुठेही मध्ये चूक न होता आणि कुठेही काही खालीवर फवारण्या न होता रेग्युलर स्प्रे तुम्हाला स्टेप बाय स्टेप घ्यायचे आहेत. त्यामुळे मित्रांनो पूर्णपणे तुम्हाला माझी विनंती आहे का ह्या व्हिडिओला कुठेही मित्रांनो स्किप करू नका. वाटलंच तर व्हिडिओमध्ये तुम्हाला लयच मोठा व्हिडिओ जर वाटत असेल तर मित्रांनो वेळ पडली तर ज्यांच्याकडे वेळ नाही त्यांनी आता न पाहता निवांत वेळेत बघावा. पण मित्रांनो व्हिडिओ स्किप न करता परफेक्टली पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. तर चला मित्रांनो, आता आपण जे आहे शेड्यूल जे आहे समजून घेऊया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे की सेटिंग काळामध्ये ड्रिपने कुठली आपण खताचा वापर केला पाहिजे जेणेकरून आपल्याला सेटिंगसाठी चांगल्यापैकी मदत होईल, कळी वगैरे चांगली निघेल मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सेटिंग काळात कुठल्या फवारण्या घेतल्या पाहिजे त्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो. तर साधारणतः फ्लॉवरिंग स्टेज ज्यावेळेस आपला प्लॉट हा ग्रीन स्टेजमध्ये येतो त्यावेळेस मित्रांनो तिथून पुढे झाडाला कळी काढण्यासाठी न्यूट्रिएंटची आवश्यकता असते मित्रांनो, जेणेकरून जास्त कळी झाडावर निघावा यासाठी आपल्याला थोडं वरून स्प्रेच्या मार्फत न्यूट्रिएंट देणं गरजेचं असतं. त्यामुळे आपल्याला प्लॉटला कळी ही चांगल्या पद्धतीने आणि जास्त प्रमाणात निघते आणि आपल्याला सेटिंग पण चांगली मिळून जाते मित्रांनो. तर मित्रांनो याच्यामध्ये जे आहेत दोन प्रकारचे फवारणीचा जे शेड्यूल आहे तो आजच्या व्हिडिओत मी सांगतो मित्रांनो. दोन का तर मित्रांनो एक जे शेड्यूल आहे तो असा आहे की त्याच्यातले बरेचसे प्रोडक्ट काही एरियात उपलब्ध नाहीत आणि एक जे शेड्यूल आहे दुसरा तो शेड्यूल त्याचे बरेचसे प्रोडक्ट किंवा त्याला मिळते जुळते बरेचसे प्रोडक्ट त्या एरियात शेतकऱ्यांना अवेलेबल होऊन जातील मित्रांनो. त्यामुळे आपण दोन शेड्यूल वेगवेगळ्या एरियासाठी आज बनवलेले आहेत मित्रांनो. तर सोबत मित्रांनो एक जे शेड्यूल आहे थोडासा कॉस्टिंगवाला आहे आणि एक जे शेड्यूल आहे थोडासा लाँग कॉस्टिंगवाला आहे, सॉरी लो कॉस्टिंगवाला आहे. तर दोन्हीचा आपण कम्पेअर करणारच आहोत मित्रांनो. तर जो शेड्यूल आता मी तुम्हाला स्टार्टला सांगतो तो जो शेड्यूल आहे मित्रांनो आपल्याला साधारणतः 5-5 दिवसाच्या अंतरावर गॅपवर ही याची ह्या शेड्यूलमधली एक एक फवारणी आपल्याला स्टेप बाय स्टेप मित्रांनो घेत जायचं आहे. तर मित्रांनो पहिली जी फवारणी आहे तर मित्रांनो पाला ग्रीन झाल्याच्यानंतर सर्वात प्रथम जी आपल्याला फवारणी द्यायची आहे ती शेंडा स्टॉप होऊन कळी काढण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा त्याचा जो रोल आहे टिल्टनंतर, कारण टिल्ट मित्रांनो आपण फक्त सोनेरी स्टेजमध्ये घेणार, त्यानंतर टिल्टचा वापर आपण पुढं करू शकत नाही किंवा करणार पण नाही. तर आपण जी मेन स्टार्टिंग जी आहे आपली प्लॉट ग्रीन झाल्याच्यानंतर कळीसाठी जी प्रोसेस असते ते आपण आता स्टार्ट करूया मित्रांनो. तर पहिला जो स्प्रे आहे मित्रांनो तो आहे बोरोटेक एमओ आणि 49 32 32 याचा आपल्याला स्प्रे जे आहे 49 32 / 05234, पण शक्यतो 05234 लगेच वापरायचं नाही, 49 32च आपल्याला इथे मित्रांनो घ्यायचं आहे. तर मित्रांनो प्रमाण जर सांगत जर ठरलं तर मित्रांनो बोरोटेक एमओ जे आहे याचं प्रमाण 1.25 ml per litre या पद्धतीनं घ्यायचं आहे आणि प्लस 49 32 हे जे आहे मित्रांनो. आता स्टार्टिंग स्टेज आहे मित्रांनो, पाला थोडासा कवळा आहे, जरी ग्रीन झाला असेल तरी थोडासा कवळा आहे हा, पण ज्या शेतकऱ्यांचा डार्क ग्रीन झाला असेल त्यांच्यासाठी 49 32 जे आहे मित्रांनो 5 ग्राम घ्यायचा आहे. आणि ज्यांचा पाला जस्टच ग्रीनकडे गेला आहे आणि थोडासा पोपटी कलर आहे, डार्क ग्रीन कलर आलेला नाही, अशा शेतकऱ्यांनी मित्रांनो 49 32 हे 3 ग्राम मित्रांनो घ्यायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो 5 दिवसांनी दुसरी फवारणी जी आहे मित्रांनो, दुसऱ्या फवारणीत आपल्याला इथे गरज आहे एक मायक्रोन्यूट्रिएंटची, जे कळीसाठी आवश्यक असणारे मायक्रोन्यूट्रन. तर मित्रांनो याच्यानंतर जी दुसरी फवारणी, याच्यामध्ये आपण मित्रांनो कावसा मॅक्स हे प्रोडक्ट जे आहे हे 2 ml पर लिटरने आपल्याला वापरायचं आहे. सोबत आपल्याला बायो ॲम्पली नावाचे एक प्रोडक्ट आहे, जे तुमची जी निघणारी जी कळी आहे मित्रांनो, थोडक्यात हे परिपूर्ण पोषण आहे बायो ॲम्पली झाडाचं, नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये आहे ते. त्याच्यामध्ये तुम्हाला fulvic acid, amino acid, humic acid, vitamin B, C, protein हे जे असतात मित्रांनो, हे त्यातून नॅनो टेक्नॉलॉजी आहे त्यातून उपलब्ध होतात मित्रांनो. आणि जे कौसामॅक्स आहे मित्रांनो, कौसामॅक्समध्ये जे फ्लावरिंग स्टेजमध्ये सगळ्यात महत्त्वाचे ज्या लागणारे जे न्यूट्रियंट आहेत मित्रांनो, कॅल्शियम, बोरान, झिंक, मॅग्नेशियम हे जे प्रोडक्ट आहेत मित्रांनो ते पूर्णपणे याच्यामध्ये सिलिकॉनसहित ॲड आहे एकाच प्रोडक्टमध्ये. जे आपल्याला 5 न्यूट्रियंट आवश्यक आहेत ते पाचीचे पाचही न्यूट्रियंट एकाच प्रोडक्टमध्ये असल्यामुळे याचा जो रिझल्ट आहे मित्रांनो खूप असा छान रिझल्ट ह्या प्रोडक्टचा कळी काढण्यासाठी निघतो. म्हणजे दुसरा जो स्प्रे आहे मित्रांनो कावसा मॅक्स प्लस बायोएम्पली असा आपल्याला दुसरा स्प्रे घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पुन्हा 5 दिवसांनी जो स्प्रे घ्यायचा आहे तो जो आहे 49 32 5 ग्रॅम. आता इथं 5 ग्रॅम घ्यायचा आहे मित्रांनो, सर्वांनी सरसकट आता तिसऱ्या फवारणीपासून 5 ग्रॅम घ्यायचं आहे. तर 49 32 जे आहे मित्रांनो हे घ्यायचं आहे 5 ग्रॅम, सोबत डेली ग्रो घ्यायचं आहे मित्रांनो अर्धा ml per litre. ही झाली मित्रांनो आपली तिसरी फवारणी. इथे आपल्याला फॉस्फरस हा रेग्युलर द्यायचा आहे मित्रांनो, कारण आपण ड्रिपचे ॲप्लिकेशन ह्या काळात दाट प्रमाणात करू शकत नाही, कारण आपली जमीन ऑलरेडी ओलसरपणा असतो आणि खत आपण सारखं सारखं देऊ शकत नाही. 6-7 दिवस लागतात पाणी जाण्यासाठी ह्या काळामध्ये. त्यामुळे जी रिक्वायरमेंट आहे आपल्याला ती पाण्या थ्रू न देता फॉलिअर ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपल्याला देण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि तो द्यायचा आहे. तर मित्रांनो आपल्या 3 स्प्रे झाले मित्रांनो. यानंतर पुन्हा मित्रांनो पुन्हा आपल्याला कावसामॅक्स जो आहे आपल्याला पुन्हा 2 mlनी प्लेन स्प्रे आपल्याला इथं घ्यायचा आहे, किंवा इथे एखादं तुम्ही त्यासोबत शक्यतो प्लेनच घ्या, कॉम्बिनेशन काही करू नका. त्याच्यानंतर जो मित्रांनो सहावा जो स्प्रे आहे, हा जो स्प्रे आहे हा तुम्हाला घ्यायचा आहे कॅल्शियम, चिलेटेड कॅल्शियम साधारणतः 200 लिटर पाण्याला 250 ग्रॅम, सोबत बोरान 200 लिटर पाण्याला 250 ग्रॅम आणि सोबत सिलिकॉन 250 ml मित्रांनो 200 लिटर पाण्याला. तर मित्रांनो तो सिलेक्शन करताना जे सिलिकॉन आहे मित्रांनो, सिलिकॉनमध्ये 3 ब्रँड जे आहेत चांगले आहेत. सगळ्यात टॉपला जो आहे मित्रांनो तो आहे सिलामॉल नावाचा ब्रँड, खूप जबरदस्त रिझल्ट ह्या ब्रँडचे मिळतात. दुसरं त्याच्या खालोखाल आहे मित्रांनो न्यूट्रीबिल्ड. न्यूट्रीबिल्ड नावाने एक प्रोडक्ट अवेलेबल आहे मित्रांनो, त्याचे पण रिझल्ट सिलामोलनंतर जे आहेत खालच्या स्टेजला जर म्हणलं तर सिलामोल. आणि हे दोन्ही जरी अवेलेबल नाही झाले तर तिसरा जे पर्याय आहे मित्रांनो, तुमच्याकडे सिलिकझॉल नावाचे जे एक सिलिकॉन आहे ते एक तुम्हाला चांगलं सिलिकॉन आहे. ह्या तिन्हीपैकी शक्यतो प्रयत्न करा सिलामोलचे, नाही सिलामोल भेटलं तर प्रयत्न करा न्यूट्रीबिल्ड घेण्याचे, आणि नाही ते दोन्ही जरी नाही भेटले तर सिलिकझॉल मित्रांनो हमखास थोडंसं आजूबाजूला जाण्याची जरी वेळ आली औषध शोधण्यासाठी तरी जा, पण इथं ब्रँडेड सिलिकॉनच मित्रांनो वापरा. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण जवळजवळ 5 ते 6 स्प्रे सेटिंग काळामधले जे आहेत महत्त्वाचे, ह्या स्प्रेच्या व्यतिरिक्त मित्रांनो काही गरज नाही लय वेगळं घेण्याची, लय ऑर्गॅनिक प्रोडक्टच्या मागं पळण्याची. आणि जे येतात कंपनीवाले वगैरे की हे आमचं सोडा की त्यांनी कळी निघल, ते सोडा त्यांनी कळी निघल, काही नाही मित्रांनो. हेच प्रोडक्टचे जे फवारणी आहे हेच तुम्हाला वापरायचे आहेत. यातूनच खूप छान पद्धतीने मित्रांनो कळी निघते, नरही निघल, मादीही निघेल, कुठलीही निघेल, पण निघेल. कुठली तरी झाडाने कळी फेकणं मित्रांनो गरजेचं असतं, कारण एखाद्या चौकीतून कळी जरी नर जरी कळी निघाली मित्रांनो तर तुमची जी चौकी आहे मित्रांनो हे तुमच्या साठी कामाची आहे. कारण तो नर पडल्याच्या नंतर मित्रांनो ट्रीटमेंट आपण फॉलो करत राहिल्याच्या नंतर 100% पुन्हा तिथून तुम्हाला मादी कळी येण्याचे चान्सेस हे भरपूर असतात. त्यामुळे इथे हे जे शेड्यूल आहे हेच रिपीट करीत जा, लय वेगळं घेण्याची गरज नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, आपण जे आता 5-5 दिवसाच्या अंतरावर हे जे 5-6 स्प्रे तुम्हाला मी सांगितले तर याच्यामध्ये तुम्हाला कीटकनाशक आणि बुरशीनाशक स्प्रेची सुद्धा तेवढीच गरज असणार आहे. तर कंडिशन वाईज, सिच्युएशन वाईज मित्रांनो साधारणतः 8 दिवसाला एक कीटकनाशक बुरशीनाशक तुमचा स्प्रे गेला पाहिजे मित्रांनो. बुरशीनाशकही ह्या स्टेजला मित्रांनो चांगलं गेले पाहिजे. थोडासा खर्च सेटिंग काळात मित्रांनो होऊन द्या, कारण आंबे हस्तबहारमध्ये सेटिंग काळात हा खर्च मोठा येतो आणि पुढे पुढे खर्चाचं प्रमाण याचं थोडंसं कमी होत जातं. त्यामुळे इथं सेटिंग काळातच तुम्हाला जास्त खर्च थोडासा वाढणार आहे. तर इथे मित्रांनो निवडताना चांगले प्रोडक्ट निवडा कळीसाठी पण आणि तुमच्या कीटकनाशक आणि बुरशीनाशक किडी कंट्रोल करण्यासाठी आणि बुरशा कंट्रोल करण्यासाठी पण चांगले प्रोडक्ट निवडा मित्रांनो. भारीतले प्रोडक्ट घ्या थोडेसे आणि ते तुम्हाला चांगलं थ्रिप्ससाठी आणि बुरशीसाठी दर 8 दिवसाला बरोबर हे जे शेड्यूल आहे हे शेड्यूलच्यामध्ये कुठंतरी 1-2 दिवसाचा गॅप सोडून हा स्प्रे मित्रांनो त्याच्यामध्ये अटॅच करून घ्यायचा आणि त्यानुसार त्याचा जो स्प्रे आहे मित्रांनो करून घ्यायचा, जेणेकरून आणि तर काय आपण कळीसाठी स्प्रे घेतो आणि कळी निघते आणि thrips तर खूप झाला आहे प्लॉटमध्ये किंवा चौक्या पण बाधत आहेत किंवा चौक्यामध्ये कुजवा होत आहे किंवा कळी निघत आहे आणि thrips त्याला चाटून डॅमेज करून टाकत आहे मित्रांनो. तर एवढा मोठा केलेला खर्चही आपला उपयोग होणार नाही. त्यामुळे दोन्ही साईड जे आहे बॅलन्स करून चालायचे आहे आपल्याला. कळीचा स्प्रे प्लस तुमच्या कीटकनाशक बुरशीनाशकाचा स्प्रे कॉम्बिनेशन बरोबर मित्रांनो शेड्यूलमध्ये तुम्ही मॅच करून घ्या. तर मित्रांनो हा झाला आपला आता पहिला शेड्यूल. आता आपण दुसरा शेड्यूल बघूया मित्रांनो. तर मित्रांनो आपण तो शेड्यूल आता बघितला, तर आपण दुसरा शेड्यूल बघूया. बऱ्याचशा एरियामध्ये सगळेच प्रोडक्ट अवेलेबल असेल असं काही नाही आहे मित्रांनो, काही ठिकाणी ते भेटत पण नाहीत. तर मित्रांनो आपण दुसरा जे शेड्यूल आहे तो बघा. आता मित्रांनो आपण जिथं पहिला स्प्रे तर आपला बोरोटेक एमओ किंवा ज्यांच्याकडे बोरोटेक एमओ भेटत नाही त्यांच्याकडं पोटॅशियम मॉलिब्डेट आणि 4932 हा स्प्रे मित्रांनो तिथे घ्यायचा आहे त्या शेतकऱ्यांनी. आणि त्याच्यानंतर मित्रांनो जे त्या शेड्यूलमध्ये आपण बघितलं तिथं आपण कावसा मॅक्स घेतलेला आहे मायक्रोन्यूटनमध्ये. तर मित्रांनो इथं जे काय हे जे घ्यायचं आहे मित्रांनो, तर तुमच्या एरियामध्ये जे बेस्ट अँड बेस्ट मायक्रोन्यूटन तुम्हाला अवेलेबल असेल मित्रांनो ते मायक्रोन्यूटनचा तुम्ही एक स्प्रे टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो 5 दिवसांनी तुम्हाला एक स्प्रे टाकायचा आहे बर्ड बिल्डरचा मित्रांनो. बर्ड बिल्डरसुद्धा खूप छान प्रोडक्ट आहे मित्रांनो. फॉस्फरस याच्यामधला जो फॉस्फरस आहे हा पूर्णपणे झाडाला अपटेक करण्यासाठी, स्वतःमध्ये शोषून घेण्यासाठी झाडाला खूप सोपं जातं मित्रांनो. आणि फॉस्फरसची जी कॅपॅसिटी मित्रांनो, हाय कॅपॅसिटीतला हा फॉस्फरस आहे मित्रांनो. त्यामध्ये अजूनही तुम्हाला बोरॉन वगैरे त्यातून भेटतं मित्रांनो झाडाला, ते पण एक मिक्स प्रोडक्ट आहे. तर बर्ड बिल्डर. त्यानंतर 5 दिवसांनी मित्रांनो तुम्हाला घ्यायचं आहे पुन्हा तिकडल्याची एक फवारणी इकडे सेम येणार मित्रांनो, ती जी आहे कॅल्शियम, बोरॉन आणि सिलिकॉन हे तीन. तर बरेच शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न येईल का इथे सिलिकॉनची काय गरज आहे? तर मित्रांनो सेटिंग काळात सिलिकॉनचा रोलसुद्धा हा खूप मोठा आहे. तुमचं सेल डिव्हिजनचं काम करणार, तुमची पत्ती रब करण्याचं काम करणार, जेणेकरून थ्रिप्सला तुमचे जो पाला चाटायचा तो चाटण्याचं प्रमाण कमी होणार, कळीलासुद्धा चाटण्याचं प्रमाण कमी होणार. सोबतच मित्रांनो नायट्रोजन पचवायचं सुद्धा काही प्रमाणात सिलिकॉन जे आहे मित्रांनो हे काम करतं. त्यासोबतच फॉस्फरस झाडाला अपटेक करून देण्यात सुद्धा सिलिकॉनचा खूप मोठा रोल आहे मित्रांनो. मित्रांनो काय होतं, आपण जे व्हिडिओ बनवतो हा व्हिडिओ मोठा मोठा होतो मित्रांनो, कारण शक्यतो आपला व्हिडिओ छोटासा बनतच नाही. कारण मित्रांनो काय होतं, आपण बऱ्याचशा जवळजवळ सगळ्याच व्हिडिओमध्ये प्रोडक्ट काय काम करतं आहे, कुठल्या कुठल्या गोष्टीत आपल्याला ते सपोर्ट करते, आपण यावर बी थोडीशी चर्चा करतो, जेणेकरून शेतकऱ्याला ते समजण्यासाठी अजून सोपं जावं आणि त्याचा जो माइंड आहे तो क्लिअर व्हावा म्हणून आपण थोडंसं त्याचं प्रोडक्टचं विश्लेषण करतो. त्यामुळे आपला व्हिडिओ थोडासा मोठा होतो. आणि मित्रांनो पूर्णपणे प्रोडक्टपासून जर माहिती घ्यायची असेल एखाद्या प्रोडक्टची, थोडासा व्हिडिओ मोठाच होणार आहे. आणि हो, जरी मोठा व्हिडिओ होत असेल मित्रांनो तो स्किप न करता प्रत्येक पॉईंट ना पॉईंट मित्रांनो तुम्ही ऐकण्याचा आणि पाहण्याचं जे आहे मित्रांनो का थोडीशी जिम्मेदारी घेतली पाहिजे.
तर मित्रांनो पुढचा जो विषय आहे आपला सिलिकॉन झाला, कॅल्शियम बोरॉन सिलिकॉनचा हा स्प्रे झाला. तर यानंतर मित्रांनो तुम्हाला जो स्प्रे घ्यायचा आहे झाडाला कळीकडे टर्न करण्यासाठी चांगल्या पद्धतीने आणि कळीचा स्ट्रोक वगैरे मोठा काढण्यासाठी आणि अधिक प्रमाणात कळी काढण्यासाठी, तर मित्रांनो आपल्याला घ्यायचं आहे दमन. दमन जे आहे मित्रांनो 50 ml तुम्ही 200 लिटर पाण्याला वापरायचं आहे. त्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे ओके नावाचं प्रोडक्ट, साधारणतः 15 ग्रॅम 200 लिटर पाण्याला घ्यायचं आहे. आणि त्यासोबतच मित्रांनो तुम्हाला घ्यायचं आहे 05234 किंवा 4932. 4932 जवळजवळ सगळ्या एरियात मित्रांनो भेटूनच जातं. तर 4932 किंवा 5234 5 ग्रॅम अशा पद्धतीने मित्रांनो ही पुढची फवारणी आपल्याला घ्यायची आहे. आणि त्यानंतर पुन्हा 5 दिवसांनी मित्रांनो तुम्हाला त्यानंतरची फवारणी जी आहे मित्रांनो तर घ्यायची आहे आपल्याला फंटॅक प्लस. त्यासोबत फंटॅक प्लस जे घ्यायचे आहे मित्रांनो तर साधारणतः बघा 200 लिटर पाण्याला 150 ml 200 litre पाण्याला आपल्याला ते वापरायचं आहे. आणि त्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो 5234 किंवा 4932 5 ग्रॅम. बघा मित्रांनो अगोदरच्या स्प्रेमध्ये पण आपलं 5234 गेलं आहे आणि नंतरच्या स्प्रेमध्ये पण 5234 गेलं आहे. सेम प्रोसेस मित्रांनो जे आपण पहिला शेड्यूल बघितला त्याच्यामध्ये पण सेटिंग काळात दोन टायमाला आपलं 4932 किंवा 05234चं रिक्वायरमेंट आपण तिथं पण ठेवलेली आहे मित्रांनो. कारण 5234 जे आहे मित्रांनो फॉस्फरस आहे जो ह्या काळामध्ये सेटिंग काळात झाडाला सर्वात जास्त लागतो मित्रांनो. तर मित्रांनो फंटॅक प्लस प्लस 05234 किंवा ऑब्लिकमध्ये राजनंदिनी मित्रांनो 200 लिटर पाण्याला 400 ml सोबत 5234 5 ग्रॅम दोन्हीपैकी एक फवारणी तुम्हाला जी अवेलेबल होईल ती दोन्हीपैकी एक कुठलीही घेऊ शकता. शक्यतो मित्रांनो प्रयत्न करा राजनंदिनी घेण्याचा. आणि राजनंदिनी घेतल्याच्या नंतर त्याच्या पुढची जी आपली फवारणी आहे येईल त्याच्यानंतर मग पुन्हा पुढं तुम्ही फंटॅक प्लसचा एखादा हात घेऊ शकता 05234 सोबत किंवा 4932 सोबत. आणि ह्या शेड्यूलमध्ये पण मित्रांनो जे काही आपण कळीसाठी स्प्रे घेत आहोत तर याच्यामध्ये आपल्याला अल्टरनेटमध्ये जे आहे मित्रांनो इथंसुद्धा प्रति आठवड्यात 7 दिवसाच्या दरम्यान 6 दिवसाच्या पुढे शक्यतो जायचं नाही, लय झालं तर 7 दिवस. 7 दिवसाच्या आत आपला एक कीटकनाशक चांगलं ब्रँडेड आणि एक बुरशीनाशक चांगलं ब्रँडेड ह्या काळामध्ये आपल्याला द्यायचं आहे मित्रांनो फवारणी माध्यमातून. त्यामुळे कीटकनाशक बुरशीनाशकाचा स्प्रे दोन्ही शेड्यूलमध्ये विसरू नका. 6 दिवसाच्या दरम्यान 6 ते 7 दिवसाच्या दरम्यान आपला एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक चांगल्या कंपनीचं गेलं पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो यानंतर याच्यामध्ये जे शेवटचा जो स्प्रे आपण दिलेला आहे तो आहे मित्रांनो गोदरेज डबल.
गोदरेज कंपनीचं मित्रांनो अवेलेबल आहे. होमोब्रोशनलॉड हा टेक्निकल यामध्ये येतो. जर तुम्हाला गोदरेज नाही भेटलं तर हेच टेक्निकल असलेलं मित्रांनो तुम्ही इतर कंपन्याचं एखादं प्रोडक्ट घेऊ शकता, ज्यामध्ये होमोब्रोशनलॉड जे आहे मित्रांनो हे तुम्हाला टेक्निकल असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो यात तुम्हाला घ्यायचं आहे 6B. तर गोदरेज डबल जे आहे मित्रांनो आपल्याला 200 लिटरला 200 ml घ्यायचं आहे. 6B आहे मित्रांनो 2 ग्रॅम 200 लिटर पाण्याला घ्यायचं आहे. मित्रांनो 6B आपल्याला फक्त 2च ग्रॅम घ्यायचा आहे, याच्यापेक्षा आपल्याला जास्त स्ट्रॉंग डोस द्यायचा नाही. तर 6B 2 gram आणि सोबत मित्रांनो विपुल बूस्टर म्हणजे ट्रायकॉल टॅनल नावाचं जे टेक्निकल याच्यामध्ये मित्रांनो येतं, हे पण गोदरेज कंपनीचंच प्रोडक्ट आहे. पण जर तुम्हाला हे जर नाही भेटलं विपुल नावाने तर तुम्ही दुसऱ्या कंपन्याचं हेच टेक्निकल असलेलं ट्रायकॉल टॅनल कंटेन असलेलं दुसरं प्रोडक्ट वापरू शकता. एक शक्तिमान नावाने पण मला वाटतं भेटतं मित्रांनो, तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. ह्याच नावाने ब्रँड भेटला पाहिजे असं काही नाही. टेक्निकल जर हे ते असतील तर काही अडचण नाही मित्रांनो, तुम्ही तेही प्रोडक्ट घेऊ शकता. मित्रांनो आता आपण इथं गोदरेज डबलचा स्प्रे दिलेला आहे, 6Bचा स्प्रे दिलेला आहे आणि विपुलचा दिलेला आहे. तर विपुल जे आहे मित्रांनो, ज्यावेळेस सूर्यप्रकाशाची तीव्रता जी कमी होते त्या टायमाला प्रकाश शोषण क्रिया चांगली होण्यासाठी विपुल बूस्टर आपल्याला चांगल्यापैकी मदत करतं. आणि आपण गोदरेज डबल आणि 6B इथं काय घेतलेलं आहे मित्रांनो, याचा डबल फायदा होईल मित्रांनो आपल्याला. आपण जे काय वर जे कळीसाठी स्प्रे मित्रांनो आपण घेतले आहेत, जे 4-5 स्प्रे आपण जे घेतलेले आहेत, जर आपण स्प्रे घेत घेत गेलो आणि पुढं समजा आपली झाडाला फ्लावरिंग वगैरे हे खूप छान पद्धतीनं झाली आणि बायचान्स जर मित्रांनो वातावरण जर खराब झालं तर जी काही एवढी जी कळी काढलेली आहे मित्रांनो ही सगळी ड्रॉपिंग होऊ शकते. तर ही कळी ड्रॉप होऊ नये, झाडाला चिटकून राहावी. खराब वातावरणातही थोडंसं धुकं जास्त प्रमाणात येऊ शकतं. आता हस्तबार आहे, धुक्याचा त्रास हा 100% इथं होतच असतो. 9-9 10-10 एक एक दिवस असं येतो का 11-11 वाजेपर्यंत धुकं हटत नाही, अगदी 50-50 फुटापर्यंत माणूस दिसत नाही, इतकं खतरनाक धुकं ह्या बारमध्ये मित्रांनो येत असतं. त्यामुळे त्या धुक्याने सुद्धा माल आपली कळी डॅमेज होऊन आपल्याला इथे गळू नये म्हणून गोदरेज डबलचा स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो जर हा शेड्यूल चालू असताना जर मध्येच जर वातावरण जर खराब झालं, समजा तुमचा मायक्रोन्यूट्रॉन गेला आहे, बर्ड बिल्डर गेला आहे आणि कॅल्शियम बोरॉन गेला आहे आणि कळी निघायला सुरुवात झालेली आहे आणि वातावरण खराब झालेलं आहे, अशा स्टेजला तुम्ही तिथेच त्याच्या पुढचा स्प्रे न घेता तुम्ही इथे गोदरेज डबल 6B आणि विपुल बूस्टरचा स्प्रे घेऊ शकता, जेणेकरून निघणारी कळी ही बी स्ट्रॉंग निघेल आणि तिची ड्रॉपिंगही होणार नाही आणि प्रकाशसंश्लेषण क्रिया विपुल बूस्टरमुळे चांगली होईल. त्यामुळे अन्ननिर्मिती क्रिया पण झाडामध्ये मित्रांनो फास्ट चालेल. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण हे दोन शेड्यूल दोन प्रकारातल्या शेतकऱ्यांसाठी बनवले होते, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना जे अवेलेबल होईल ते शेतकरी ते वापरतील. मी जर एकच जर शेड्यूल सांगितलं आणि ते प्रोडक्ट जर दुसऱ्या एखाद्या शेतकऱ्याला किंवा काही शेतकऱ्याला अवेलेबल जर झाले नाही तर मग त्यांनी कुठले स्प्रे घ्यायचे? मग त्यांच्या मनात संभ्रम झाला असता आणि ते कन्फ्यूज झाले असते का आता आपण काय करायचं, हे का दिलेल्या शेड्यूलमधले प्रोडक्ट तर आपल्याकडं कुठलेच अवेलेबल होतच नाही, मग आता काय करावं. मग त्यांचं पुन्हा गोंधळ उडतो आणि ह्या दुकानदाराकडे जा किंवा अजून एखाद्या कॉल सेंटरकडे जा किंवा काही जे इतर शेतकरी आहेत त्यांच्याकडे जा आणि त्यांच्याकडून माहिती घेऊन घेऊन जे स्प्रे घ्यायचे ठरवले मित्रांनो, तो शेड्यूल जे आहे मित्रांनो हा डिस्टर्ब होतो. मित्रांनो हा जे शेड्यूल असतो हा स्टेपनुसार घ्यावा लागतो मित्रांनो, याच्यातली फवारण्या खालीवर करून जमत नाही, स्टेज टू स्टेज. ही स्टेज झाली का ह्या स्टेजनंतर त्या स्टेजचा फवारा, ती स्टेज झाली का त्या स्टेजनंतर तो स्टेजचा फवारा, असा हा शेड्यूल ठरवला जातो. खालीवर करून त्याला जमत नाही मित्रांनो, मग ते जे झाड जे आहे इनबॅलन्स होतं, त्यामुळे सेटिंगसाठी मग पुन्हा आपल्याला त्रास होतो. मग पुन्हा वॉटर सुटी येणे किंवा कळीच न निघणे किंवा भरपूर निघते तर पूर्ण 100% नर कळीच निघणे, अशा जे समस्या आहेत मित्रांनो आपल्याला तिथे तयार होऊ शकतात. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपला हा आजचा जे शेड्यूल आहे मित्रांनो दोन्ही प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी आपण दिलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ थोडासा मोठाच झालेला आहे, पण हरकत नाही, कारण पूर्ण विश्लेषण करून जर सांगायचं असेल तर थोडासा व्हिडिओ मित्रांनो मोठाच होणार आहे. थोडा माझाही वेळ जाणार आहे व्हिडिओ बनवण्यासाठी आणि थोडा पाहण्यासाठी तुमचाही वेळ जाणार आहे, वेळ आपल्या दोघांचाही बी जाणार आहे. पण चला त्या गोष्टी जर तुम्हाला जर 10% जरी फायदा होत असेल मित्रांनो तरी तेवढंच मला समाधान आहे मित्रांनो. का चला माझ्या व्हिडिओमुळे 10-5 शेतकऱ्यालासुद्धा तरी फायदा होत आहे आणि त्यांचा प्लॉट जे आहे मित्रांनो सक्सेस होत आहे. तर मित्रांनो आपण कालच्या व्हिडिओत बघितलं पाण्याचा शेड्यूल, खताचा शेड्यूल, आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेला आहे स्प्रेचा शेड्यूल. तर मित्रांनो अशा पद्धतीने आजचा जे आहे आपले दोन्ही शेड्यूल आपले सांगून झालेले आहेत. तर मित्रांनो भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया नवीन माहिती घेऊन मित्रांनो, का त्याच्यामध्ये आपण आता काय नवीन माहिती देणार आहोत. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ थांबूया इथंच. तर मित्रांनो धन्यवाद, जय किसान. हा मित्रांनो सोबतच शेवट शेवट सांगून जातो, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मी जे व्हिडिओ जे बनवत आहे तुमच्यासाठी, तर मित्रांनो जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब जर करत राहिले आणि मला कमेंट जर करत राहिले तर मित्रांनो माझं उत्साह व्हिडिओ बनवण्यासाठी चांगल्यापैकी वाढेल मित्रांनो. आणि तुमच्यासाठी मी डेली जे व्हिडिओ आहेत ते बनवण्याचा प्रयत्न करत राहणारच आहेत. आणि जर तुमच्या कमेंटसाठी तुमचे जर कमेंट येत राहिले आणि मला जर तुम्ही सबस्क्राईब जर केलं मित्रांनो आणि तुमच्या ज्या काही समस्या आहे यावर जर तुम्ही मला कमेंट जर करीत राहिले मित्रांनो तर आपण एक एक दिवसात दोन दोन व्हिडिओसुद्धा बनवण्याचा प्रयत्न करू. ज्या दिवशी जी कमेंट आली त्या दिवशी त्या कमेंटला व्हिडिओच्या माध्यमातून आपण शॉर्ट प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये त्याचा रिप्लाय दिला जाईल मित्रांनो. पण थोडासा मेजर प्रॉब्लेम असेल आणि एकसारखेच जर कमेंट थोड्याशा जास्त असतील तर मित्रांनो त्यावर आपण त्याच दिवशी दुसराही व्हिडिओ बनवून लगेच यूट्यूबला टाकण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. त्यामुळे चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर, नाही आवडला तर डिसलाईक करा. कमेंटमध्ये पण सांगा मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर तेही सांगा, नाही आवडला तर तेही सांगा. आणि व्हिडिओमध्ये आपण अजून काय विषय घेतला पाहिजे किंवा कुठल्या विषयावर आपण नवीन व्हिडिओ बनवला पाहिजे त्याविषयी मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. आपण त्या विषयावरही व्हिडिओ बनवण्याचा पुरेपूर मित्रांनो प्रयत्न करूया. तसा शेड्यूल मित्रांनो आपलाही चांगल्यापैकी जामच असतो. शेतीमध्येच पूर्णपणे मीच हँडल करतो मित्रांनो सगळी शेती, त्यामुळे मला शेतीलाही बऱ्यापैकी वेळ द्यावा लागतो. आणि जी आपल्या प्लॉटमध्ये मित्रांनो जे सिच्युएशन होतात त्यानुसार किंवा जे मी प्रोडक्ट वापरतो मित्रांनो, याच्यापूर्वी जे वापरले ते मी दुसऱ्या शेड्यूलमध्ये दिलेले आहे. आणि आता 2 ते 3 वर्षापासून जे शेड्यूल वापरतो आहे कळीसाठी, जो आपण पहिल्या शेड्यूलमध्ये बघितलेला आहे, ज्या प्रोडक्टचा रिझल्ट आपल्याला छान वाटतो मित्रांनो तेच प्रोडक्ट मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून रिकमेंड करत असतो मित्रांनो. त्यामुळे आपण याच्या मागेही बोललो, आपण कुठल्याही कंपनीचं जे आहे जाहिरात वगैरे करत नाही. जे प्रोडक्ट आपल्याला छान वाटले त्या प्रोडक्टचा आपण आपल्या डाळिंब शेतीसाठी मित्रांनो वापर करतो आणि तेच प्रोडक्ट तुम्हालाही मित्रांनो मी सांगत असतो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ थांबवा इथं, कारण व्हिडिओ हा खूपच मोठा झालेला आहे. धन्यवाद मित्रांनो.